दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं ज्या प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजचा विषय आपण घेतो नगर परिषद निवडणुकीनिमित्ताने सांगोल्याचा विषय घेतो आहे. जे शहाजीबापू पाटील शिवसेनेचे माजी आमदार, भाजपच्या नेत्यांचे अत्यंत जवळचे मित्र, जेव्हा शिंदे शिवसेना वेगळी झाली आणि राज्यात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, ते सत्तेवर आले, त्यानंतर शहाजीबापू पाटील तेव्हा आमदार होते शिवसेनेचे सांगोल्याचे, त्यांचे प्रचंड वजन हे महाराष्ट्रामध्ये होतं तेव्हा आणि सरकारमध्ये सुद्धा होतं. ते सांगतील ती कामं सांगोला भागामध्ये याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये होत होती. आणि त्यावेळेस भाजपच्या नेते जे आहेत तिथले स्थानिक माढा लोकसभा मतदारसंघातले, हे सगळेच त्यांचे अत्यंत घनिष्ठ मित्र होते. म्हणजे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, राम सातपुते असतील, याचबरोबर अन्य नेते असतील, सगळे हे सगळे सांगोल्यामध्ये सतत कार्यक्रमाच्या निमित्तानं असायचे. आणि शहाजीबापू पाटील हे त्यावेळेस मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य करत होते आणि ते शहाजीबापू पाटील यांना सहकार्य करत होते. असं लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा मोहिते पाटील गटावर टीका करायची वेळ होती तेव्हा शहाजीबापू पाटील यांनी सगळा पुढाकार घेतला होता. लोकसभा असेल, विधानसभा निवडणुकीमध्ये असेल, तेव्हा महायुतीची बाजू भक्कमपणे मांडणारे नेते, वक्तृत्वशैली अत्यंत उत्कृष्ट शहाजीबापूंची, त्यामुळे त्यांनी ती जबाबदारी अगदी लिलया पेलली होती, सहकार्य सगळ्यांना केलं होतं. मात्र आता नगर परिषद निवडणुकीच्या वेळी शहाजीबापू पाटील यांना बाजूला सारून सांगोल्यामध्ये भाजपनं फार मोठं राजकारण केलं. आपल्या मित्रालाच त्यांनी दुखावलेलं आहे. अगदी शहाजीबापू पाटील यांनी आज काही वाहिन्यांना मुलाखती दिल्या, त्यामुळे त्यांनी आपल्या आजारपणाचा सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं की फडणवीस साहेबांनी माझ्या आजारपणाचा तरी विचार करायला पाहिजे होता. म्हणजे इतके ते दुखावले गेलेले आहेत. या नगर परिषद निवडणुकीमध्ये सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटील एका बाजूला, त्याची शिवसेना एकनाथ शिंदेची, आणि दुसऱ्या बाजूला सगळे पक्ष आहेत, म्हणजे शेतकरी कामगार पक्ष असेल, दीपक आबा साळुंखे पाटील असतील, भाजप असेल, हे सगळे एका बाजूला आहेत आणि तिथं नगराध्यक्ष पद आणि खालच्या निवडणुका सगळ्या होत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये महायुतीमध्ये असलेल्या प्रमुख घटक पक्षाच्या नेत्याला की ज्यांनी मागच्या काळामध्ये महायुतीसाठी खूप काम केलं, त्यांच्यावरच आज अशी वेळ आली आहे की ते एकाकी पडलेत सांगोल्यामध्ये. आणि भारतीय जनता पक्षानं कोणत्याही परिस्थितीत सांगोला नगर परिषदेमध्ये कमळ फुलवायचं, नगर परिषदेत नगराध्यक्ष हा कमळाचा करायचा, ह्या करता म्हणून जंग जंग पछाडलं. शेतकरी कामगार पक्षाने ज्या मारुती बनकर यांना उमेदवारी दिली होती, त्यांनी त्याची तयारी, त्यांचा अर्ज भरायचा होता. तत्पूर्वी काही तास अगोदरच पालकमंत्री सांगोल्यामध्ये आले आणि त्यांनी बनकर यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून घेतला. त्या अगोदरच दोन दिवस दीपक आबा साळुंखे पाटील हे पालकमंत्र्यांना पंढरपूरला रात्रीच्या वेळी भेटले होते. इथं जेव्हा पालकमंत्री आले होते तेव्हा त्यांची चर्चा झाली होती. ते भाजपमध्ये साळुंखे पाटील येणार हे अगोदरच निश्चित झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्या चर्चा सुरू आहेत. स्वतः पालकमंत्री त्यांच्या कार्यालयात जाऊन आलेले आहेत, निवासस्थानी जाऊन आलेले आहेत. त्या पंढरपूरच्या इथल्या ह्या इथं बैठक झाली तेव्हा बाळासाहेब एरंडे आणि अनेक नेते इथं उपस्थित होते. त्यामुळे जे सांगोल्याचं जे राजकारण आहे ते भाजपनं कमळाभोवती फिरवलं आणि त्याकरता शेकापचेच उमेदवार जे आयते उमेदवार तयार केले होते शेकापने, त्यांना आपल्या पक्षात घेतलं, कमळाचे त्यांना उमेदवारी दिली आणि बाबासाहेब देशमुख इथले आमदार शेतकरी कामगार पक्षाचे, त्यांनी याला मान्यता दिली. विशेष म्हणजे त्याने त्याच्यासाठी कारण असं सांगितलं जातं की सत्ताधारी पक्षाबरोबर राहिल्यानंतर शहराचा विकास करणं शक्य आहे, विकास निधी आणणं शक्य आहे आणि जिथं जिथं भाजपचे नगराध्यक्ष होतील तिथं जास्त प्रमाणात निधी मिळेल, शहराचा विकास मोठ्या प्रमाणात करता येईल आणि याकरता म्हणून हे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार भाजपने आपल्याकडे घेतले आणि त्याला कमळ चिन्हावर तिथली निवडणूक लढवायला भाग पाडलेला आहे. आणि जिथं शहाजीबापू पाटील यांचे अगोदर तिथं जे नगराध्यक्ष होते ते शहाजीबापू पाटील यांच्या गटाचे शिवसेनेचे नगराध्यक्ष होते. आता तिथं शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत दिसते आहे. महायुतीमध्ये दोन घटक पक्ष तिथं एकमेकासमोर येऊन उभे ठाकलेले आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीचा सुद्धा उल्लेख या निमित्ताने मागील दोन तीन महिन्यामध्ये सतत होतोय. बाबासाहेब देशमुख, डॉक्टर बाबासाहेब देशमुख जे शेकापचे आमदार आहेत, त्यांना भाजपच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीत मदत केली असं सरळ सरळ व्यासपीठावरून बोललं जात आहे. म्हणजे जे शहाजी बापू पाटील महायुतीचे नेते होते, तिथले उमेदवार होते शिवसेनेचे, त्यांच्या विरोधात जे उभे होते बाबासाहेब देशमुख, त्यांना भाजपची मदत झाली असा एक संदेश जनतेपर्यंत पोहोचवला जातो आहे आणि याला सगळेजण दुजोरा देत आहेत. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये भाजपनं ज्यावेळेस तुम्हाला गरज होती भाजपला तेव्हा त्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला म्हणजे आपल्या बरोबर घेऊन सरकार स्थापन केलं. जे उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये सत्ता येऊन सुद्धा वेगळी चूल मांडली आपली आणि ते काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर निघून गेले ते. मात्र एकनाथ शिंदेची शिवसेना पुन्हा भाज शिवसेना फोडली शिंदे एकनाथ शिंदेंनी आणि ते पुन्हा भाजप सोबत आले. म्हणजे भाजपला ज्यांनी सत्तेवर आणलं, जे आमदार त्यावेळेस खूप पळाले त्यांनाच आज त्यांच्यावर अशी वेळ आलेली. त्यातले शहाजीबापू पाटील, त्यावेळी शहाजीबापू पाटील खूप फेमस झाले होते. गुवाहाटी येथे त्यांचा तो काय झाडी काय डोंगर हा तर डायलॉग संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होता. कुठल्याही कार्यक्रमात गेले, भाजपच्या जाऊ देत नाही शिवसेनेच्या कार्यक्रमात जाऊ देत, शहाजीबापूंचा हा डायलॉग होता. मात्र आज त्यांच्यावर पश्चाताप करायची वेळ आलेली आहे की नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना बाजूला सरलंय भाजपनं आणि बाकी सगळ्यांना बरोबर घेतलेलं आहे.
मागच्या जे दोन अडीच तीन वर्षामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सांगोला असेल किंवा अन्य भागामध्ये मोठ्या प्रमाणात निधी, विकास निधी मिळाला, अनेक कामं झालेली आहेत. शहाजीबापू पाटील यांनी कामंही खूप केली, परंतु जेव्हा विधानसभा निवडणुकीच्या वेळी तीन उमेदवार तुल्यबळ एकमेकांसमोर उभारले, शेकापचे बाबासाहेब देशमुख, शहाजीबापू पाटील आणि दीपक आबा साळुंके पाटील, आणि शहाजीबापूंची मतं ही साहजिकच दीपक आबा साळुंके पाटील यांनी मोठ्या प्रमाणात घेतली, कारण मागच्या निवडणुकांमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शहाजीबापूंच्या बरोबर दीपक आबा होते. मात्र यंदा मताची विभागणी मोठ्या प्रमाणात झाली आणि बाबासाहेब देशमुख निवडून आले आणि त्या निवडून त्या निवडणुकीमध्ये भाजपनं त्यांना पडद्यामागून साथ केली, असा एक संदेश अलीकडच्या काळामध्ये सतत दिला जातो. आणि त्यानंतर आता नगर परिषद निवडणुकीनिमित्ताने शहाजीबापू पाटील यांचे पंख छाटण्याचा प्रयत्न हा सांगोल्यामध्ये भाजपकडनं केला जातो आहे. जे जयकुमार गोरे पालकमंत्री, शहाजीबापू पाटील यांचे अत्यंत जवळचे मित्र रणजितसिंह नाईक निंबाळकर, म्हणजे गोरे यांचे अत्यंत जवळचे घनिष्ठ मित्र, हे सगळे शहाजीबापूंचे मित्र, हे त्यांचे एक ग्रुप होता. मात्र या नगर परिषद निवडणुकीनिमित्तानं या सर्व मित्रांमध्ये आता फाटाफूट झालेली आहे आणि शहाजीबापू पाटील यांना एकाकी पाडण्याचं काम भाजपनं सांगोल्यामध्ये केलेलं आहे. आता बघू नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं सांगोल्याची जनता ही शहाजीबापू पाटील यांच्या पाठीशी जाते की बाबासाहेब देशमुख, जयकुमार गोरे, याचबरोबर दीपक आबा साळुंखे ह्या सगळ्यांनी जे काही उमेदवार दिलेले आहेत त्यांच्या पाठी जाते, हे आपल्याला तीन डिसेंबरला कळेलच. मात्र सांगोल्यामध्ये निश्चित आहे की तिथं जे शहाजीबापू पाटील भाजपचे मित्र होते, ज्यांनी भाजपची बाजू अनेकदा लावून धरली, महायुतीची बाजू लावून धरली, त्यांच्यावर मात्र एकाकी पडण्याची वेळ आलेली आहे आणि ती आणली आहे ती सुद्धा त्यांच्याच मित्रांनी, हे मात्र निश्चित. नमस्कार.